नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या आमच्या यूट्यूब चॅनल Maha Jobमध्ये. मित्रांनो, Maha Jobsच्या आजच्या एपिसोडमध्ये आपण एका नवीन भरतीबाबतचा अपडेट या ठिकाणी घेणार आहोत, ज्यामध्ये सोलापूर महानगरपालिकेमार्फत सरळसेवा भरती अंतर्गत एक नवीन जाहिरात या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. यापूर्वी सोलापूर महानगरपालिकेमार्फत जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली होती, त्यानंतर आता एक नवीन जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे, ज्यामध्ये ॲडिशनल सत्तर जागांसाठी ही रिक्रुटमेंट या ठिकाणी होत आहे. गट ब व गट क मधील संवर्गातील ही पदे आहेत, ज्यासाठी कमीत कमी तुम्हाला पंचवीस पाचशे ते एक्क्याऐंशी शंभर हा पे स्केल या ठिकाणी पाहायला मिळत आहे. विविध पदे भरली जाणार आहेत, त्याबाबतचाच अपडेट आपण आजच्या व्हिडिओमध्ये या ठिकाणी घेणार आहोत. चला तर मग आजचा व्हिडिओ सुरू करूया. त्या अगोदर मित्रांनो, मेक शुअर Maha Jobs चॅनल नवीन असाल, चॅनल नक्की सबस्क्राईब कराल. जॉब रिलेटेड डेली अपडेट देण्याचा प्रयत्न मी या ठिकाणी करत असतो. बघा मित्रांनो, जाहिरात जी आहे ती या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. सोलापूर महानगरपालिका सोलापूर यांच्या सामान्य प्रशासन विभागामार्फत ऑलरेडी काही दिवसांपूर्वी एक जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली होती मित्रांनो, ज्यामध्ये विविध पदे भरली जाणार होती. ॲडिशनली ही काही पदे राहिलेली होती, त्यासाठी आता नवीन जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. यामध्ये सोलापूर महानगरपालिकेच्या आस्थापनेवरील गट ब त्याचबरोबर गट क मधील रिक्त असणारी पदे सरळ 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 सेवा प्रवेशाने भरण्यासाठी ही जाहिरात या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. बघूया आपण पदे कोणकोणती आहेत आणि त्यासाठी पे स्केल कसा प्रकारचा राहणार आणि व्हॅकन्सीज टोटल किती आहेत. तर बघा, पदनाम, वेतन श्रेणी, मूळ वेतन आणि पदसंख्या या ठिकाणी मी तुम्हाला सांगत आहे. त्यानुसार कनिष्ठ अभियंता स्थापत्य यासाठी अडतीस सहाशे ते एक बावीस आठशे हा पे स्केल राहील. टोटल सत्तेचाळीस जागा याच्या भरल्या जाणार आहेत. त्यानंतर कनिष्ठ अभियंता यांत्रिकी या पदासाठी मित्रांनो टोटल दोन जागांसाठी रिक्रुटमेंट होत आहे, सेमच पे स्केल आहे. त्यानंतर कनिष्ठ अभियंता सहाय्यक स्थापत्य याच्या चोवीस जागा भरल्या जाणार आहेत, ज्यामध्ये एकोणतीस दोनशे ते ब्याण्णव तीनशे हा पे स्केल आहे. केमिस्टच्या एका जागेसाठी रिक्रुटमेंट होत आहे, ज्यामध्ये एकोणतीस दोनशे ते ब्याण्णव तीनशे पे स्केल राहील. तर फिल्टर इन्स्पेक्टर याच्या टोटल दोन जागा आहेत, ज्यासाठी तुम्हाला पंचवीस पाचशे ते एक्क्याऐंशी शंभर हा पे स्केल या ठिकाणी पाहायला मिळत आहे. टोटल वेगवेगळी पाच अशी ॲडिशनल पदे या ठिकाणी मित्रांनो भरली जाणार आहेत. आता आपण बघूया यासाठी क्वालिफिकेशन लागणार आहे. तर बघा, पहिलं पद आहे कनिष्ठ अभियंता स्थापत्य गट ब मधलं, या ठिकाणी कॅटेगरी वाईज विश्लेषण दिलेलं आहे, ते तुम्ही पाहू शकता. अर्हता बघा, मान्य विद्यापीठाची स्थापत्य अभियांत्रिकी शाखेची पदवी तुमच्याकडे असणे आवश्यक आहे. त्यानंतर स्थापत्य अभियांत्रिकी शाखेतील पदव्युत्तर पदवी परीक्षा उत्तीर्ण असणाऱ्यास प्राधान्य मिळणार आहे. नेमणुकीनंतर तीन वर्षात कनिष्ठ अभियंता व्यावसायिक परीक्षा उत्तीर्ण होणे आवश्यक आहे आणि मराठी भाषेचं ज्ञान असेल तर तुम्ही अप्लाय करू शकता. थोडक्यात तुमच्याकडे सिव्हिल इंजिनिअरिंगमध्ये डिग्री असेल तर तुम्ही या ठिकाणी अर्ज करू शकता. पुढचं पद कनिष्ठ अभियंता यांत्रिक यांत्रिकी गट ब या पदासाठी एकूण दोन जागा आहेत. यासाठी बघा, मान्य विद्यापीठाची यांत्रिकी शाखेतील पदवी तुमच्याकडे असेल अभियांत्रिकीची तर तुम्हाला या ठिकाणी अर्ज करता येणार आहे. या व्यतिरिक्त यांत्रिकी अभियांत्रिकी शाखेतील पदव्युत्तर पदवी परीक्षा उत्तीर्ण असल्यास प्राधान्य मिळेल असं त्यांनी सांगितलं आहे. जर पोस्ट ग्रॅज्युएशन असेल तर मात्र हे कंपल्शन नाही आहे, फक्त यांत्रिकी तुमच्याकडे पदवी असेल तर तुम्ही अप्लाय करू शकता आणि मराठी भाषेचे ज्ञान असणे आवश्यक आहे या ठिकाणी अर्ज करण्यासाठी.
तिसरं पद कनिष्ठ अभियंता सहाय्यक स्थापत्य गट क या पदासाठी मान्यता स्थापत्य अभियांत्रिकी शाखेची पदविका तुमच्याकडे डिप्लोमा असेल सिव्हिल इंजिनिअरिंग मधला तर तुम्ही या चोवीस जागांसाठी या ठिकाणी अर्ज करू शकता आणि मराठी भाषेचे ज्ञान असणे आवश्यक आहे असे त्यांनी या ठिकाणी सांगितलं आहे. जे विश्लेषण कॅटेगरी वाईज व्हर्टिकली आणि हॉरिझॉन्टली दिलेलं आहे तेही तुम्ही पाहू शकता. पुढचं पद या ठिकाणी जे भरलं जाणार आहे ते केमिस्ट आहे. याची एक जागा भरली जाणार आहे मित्रांनो, जी अनुसूचित जातीसाठी रिझर्व्ह आहे. यासाठी मान्य विद्यापीठाची रसायनशास्त्र या विषयातील पदवी तुमच्याकडे असेल आणि दोन वर्षाचा कामाचा अनुभव असेल तर तुम्हाला या केमिस्ट पदासाठी अर्ज करता येणार आहे. या व्यतिरिक्त फिल्टर इन्स्पेक्टर गट क मधलं पद आहे, याच्यात टोटल दोन जागा मित्रांनो भरल्या जाणार आहेत. या दोन जागांसाठी अप्लाय करण्यासाठी तुम्हाला मान्यता विद्यापीठाची रसायनशास्त्र सूक्ष्मजीवशास्त्र या विषयातील पदवी असणे आवश्यक आहे आणि अनुभव असल्यास तुम्हाला त्या ठिकाणी प्राधान्य मिळेल असं त्यांनी या ठिकाणी सांगितलं आहे. पाचही पदांसाठी आपण लागणारं क्वालिफिकेशन या ठिकाणी पाहिलेलं आहे. पुढे बघा, यासाठी एज लिमिट कशा प्रकारे राहणार आहे तर ओपनसाठी अठरा ते अडतीस वर्ष एज लिमिट राहील, तर मागासवर्गीयांना अठरा ते त्रेचाळीस वर्ष एज लिमिट राहणार आहे. त्यानंतर दिव्यांगांसाठी या ठिकाणी तुम्ही बघू शकता पंचेचाळीस वर्षापर्यंत एज लिमिट राहील. या व्यतिरिक्त माजी सैनिक असतील यांना सुद्धा एज रिलॅक्सेशन लागू आहे ते तुम्ही पाहू शकता. आणखी मित्रांनो कोरोना अंतर्गत एकतीस डिसेंबरच्या अगोदर जाहिरात प्रसिद्ध झाल्यामुळे दोन वर्षाचं आणखीन एज रिलॅक्सेशन तुम्हाला या ठिकाणी सुद्धा मिळत आहे. ही एक चांगली गोष्ट आपल्याला म्हणता येईल. त्यामुळे लवकरात लवकर तुम्ही यासाठी अर्ज करू शकाल. पुढे बघा, या ठिकाणी मित्रांनो निवड कशा प्रकारे तुमची होणार आहे. परीक्षा ऑनलाईन पद्धतीने घेण्यात येणार आहे. परीक्षेचे ठिकाण, दिनांक, वेळ ही ईमेल किंवा एस एम एस द्वारे तुम्हाला त्या ठिकाणी कळवण्यात येईल. तसेच सोलापूर महानगरपालिकेच्या अधिकृत संकेतस्थळावर ते तुम्हाला मेन्शन केलं जाईल. या व्यतिरिक्त वरील सर्व पदांसाठी मौखिक परीक्षा घेतली जाणार नाही, इंटरव्ह्यू असणार नाही आहे, फक्त एकच तुमचं रिक्रुटमेंट असणार आहे, एकच एक्झाम असणार आहे, त्यामार्फत तुमचं फायनल सिलेक्शन या ठिकाणी होणार आहे. सिलेबस ऑलरेडी त्यांनी नोटिफिकेशनमध्ये डिटेलमध्ये प्रसिद्ध केलेला आहे, तो तुम्ही त्या ठिकाणी पाहू शकता. पुढे बघा, या ठिकाणी मित्रांनो अप्लाय करण्यासाठी तुम्हाला फी किती रुपये असणार आहे तर ऑनलाईन अप्लाय करण्यासाठी एक हजार रुपये फॉर्म फी त्यांनी या ठिकाणी आकारलेला आहे खुल्या प्रवर्गासाठी, तर मागासवर्गीय किंवा इतर प्रवर्गाला नऊशे रुपये फॉर्म फी या ठिकाणी तुम्हाला भरावी लागेल. अर्ज करण्यासाठी डेट्स बघा, सोळा तारखेपासून सुरुवात झालेली आहे, एकतीस बारा दोन हजार तेवीस पर्यंत ऑनलाईन अप्लाय करू शकता. सोलापूर कॉर्पोरेशनच्या ऑफिशियल वेबसाईटवर तुम्हाला या ठिकाणी अर्ज करता येणार आहे. याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये मेन्शन करेन. एक चांगली संधी आहे, तुम्ही नक्की प्रयत्न करू शकता. या भरतीबाबत काय डाऊट असतील तर कमेंट करून विचारा. Maha Jobs चॅनल अनुसार चॅनल नक्की सबस्क्राईब कराल. जॉब रिलेटेड अशाच प्रकारचे डेली अपडेट देण्याचा प्रयत्न मी या ठिकाणी करत असतो आणि आणखीन ज्या काही रिक्रुटमेंटची माहिती आहे ते तुम्हाला मिळून ई महाजॉब ॲपवर मिळत राहतील. त्या ठिकाणी तुम्ही ॲप डाउनलोड करून मित्रांनो त्या चेक करू शकता. वेबसाईटवर मी सुद्धा कंटिन्युअसली ते अपडेट करत असतो. या भरतीचा अपडेट मात्र तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मी लिंक अपडेट करेन, त्या ठिकाणी पाहता येईल. डिटेलमध्ये माहिती घेऊन या ठिकाणी तुम्ही अर्ज करू शकता. या भरतीबाबत काय डाऊट असेल तर नक्की कमेंट सेक्शनमध्ये तो तुम्ही विचारू शकता, त्याचं उत्तर देण्याचा प्रयत्न करेन. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करून Maha Jobs चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.